महात्मा फुले विद्या प्रसारक संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता संस्थेच्या श्री तुता कलानी महाजन हायस्कूल देवपूर धुळे या ठिकाणी सदर सभा घेण्यात आली. या सभेत एकूण चार विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून मंजूर करण्याबाबत, सन दोन हजार चोवीस ते एकोणतीस या पाच वर्षासाठी संस्थेचे नवीन कार्यकारिणी निवड करण्याबाबत, नवीन कार्यकारिणी मंडळाचा फेरफार अर्ज दाखल करण्याचे अधिकार देण्याबाबत, आयत्या वेळी येणाऱ्या विषयांवर चर्चा करणे अशा चार विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर नवनिर्वाचित नवीन कार्यकारिणी निवड देखील या ठिकाणी करण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष दिगंबर माडी, सेक्रेटरी विनोद माडी व सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. तर सुरुवातीला प्रतिमा पूजन करून सदर बैठकीस सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस मोठ्या संख्येने सभासद संचालक वर्ग उपस्थित होता.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
महात्मा फुले विद्या प्रसारक संस्था जोधपूर धुळे यांची सर्वसाधारण सभा अठरा आठ दोन हजार रोजी संपन्न करण्यात आलेली आहे. तसेच महाशय धर्मदाय आयुक्त साहेब यांनी दोन हजार दोनशे दोन आमचा चेक रिपोर्ट मंजूर केलेला आहे. त्यामुळे ही सभा घेण्यात येत आहे. अजेंडाचे विषय खालीलप्रमाणे. सभेचे प्रोसिडिंग वाचून मंजूर करणे, दोन हजार चोवीस एकोणतीस पाच वर्षासाठी निवड मंजूर करणे, नवीन कार्यकारी मंडळाच्या त्यावेळी त्याला विषयाचा चर्चा अध्यक्ष महोदयांनी द्यावी. श्री माजी अध्यक्ष दिगंबर पांडू माळी यांच्या हस्ते भूमिपूजन प्रतिमापूजन करून हा संपन्न झाला.